मोदी हे भारतातले एक शक्तिशाली राजकीय पक्षाचे तेवढेच शक्तिशाली नेते असले तरी त्यांना विष्णूचा अवतार वगैरे मानणाऱ्यांपैकी मी तरी नाही. काही असतील त्यांचे अनुसारक वगैरे, ते मानत असतील, पण मी नाही मानलं तर काय झालं? आपले विश्वप्रवक्ते संपादक संजय राजाराम राऊत ते मानतात की मोदींना विष्णूचा अवतार. खरंच बघा तुम्ही.
नरेंद्र मोदी हे विष्णूचे अवतार आहेत का? ट्रम्प तिथे भारताला धू धू धुतो आहे आणि विष्णूचे अवतार गप्पा आहेत. अख्खं जग उठलंय ट्रम्पच्या विरोधामध्ये, त्याच्या टेरिफच्या विरोधामध्ये, आणि फक्त एकच देश तोंडामध्ये बोळा घालून बसलाय, तो म्हणजे आपला भारत देश आणि भारत देशाचे पंतप्रधान. देव आहेत ना, विष्णूचे अवतार आहेत ना, मग सुदर्शन चक्र सोडलं पाहिजे या देवानं.
मित्रो, देव जेव्हा अक्कल वाटत होता ना तेव्हा हा बाबा नवसागर मारून गाढ झोपला होता भांडुपला बहुतेक. कारण जागतिक बाजार, जागतिक अर्थकारण आणि त्या आडून चाललेलं राजकारण या गहन विषयांचा अभ्यास करणं कधी जमलंच नाही आपल्याला. आपण अडकलोय मोदी द्वेषात, भाजप द्वेषात. त्यामुळे होतंय काय तर समोर सातत्यानं काय दिसतंय तर अफजल खानाच्या फौजा मराठी अस्मितेवर घाला, गुजरातच्या चोरांनी चालवलेली लूट, पळवून नेलेले उद्योग, पण यांच्या बोंबाबोंब कार्यक्रमाआडून यांचेच गटप्रमुख, गटप्रमुख म्हणजे पक्षप्रमुख हो, का उरलंय काय आता, गटच उरलाय ना. ते म्हणतात आम्हाला स्वतःला पक्षप्रमुख वगैरे, पण गटप्रमुख आहेत. मग बाळराजे आहेत, बाळराजांच्या लफंग्या सवंगड्यांची फौज आहे, सवंगड्यांची. आतून सरबराई वरून सरदेसाई, चढता सूरज धीरे धीरे खिचडी खाके जाएगा, पेडणेकरांचा बाब्या, रेमडेसिवीर कोविड सेंटर्स आणि कोविड सेंटरमधल्या खाटा, गाद्या, उशा, चादरी. अहो, मृतदेहांना ज्या बॉडी बॅग्समध्ये घालून जाळायला नेलं त्या बॉडी बॅगच्या खरेदीतही झोल केले या लोकांनी. यांची अशी झोलर गँग आणि त्याला कव्हर फायरिंग म्हणून सुषमा अक्का, ती सुद्धा आता यांच्या गटात. मुद्दा असा आहे की हे सुमार बुद्धीचे लोक या अशा भानगडी आणि कुलंगडीमध्ये अडकलेले असताना यांना जागतिक अर्थकारण काय घंटा कळणार आहे? आता तो ट्रम्प तिकडे काय दिवे पाजळतोय, ते अमेरिकेला पुन्हा एकदा अच्छे दिन दाखवण्याचा एक जुमला त्याने सादर केला आहे आणि त्या लेबलखाली तो काय करतोय तर जगाला काहीतरी कमीपणा दाखवण्याचा त्यांनी नवा धंदा सुरू केला आहे. भारताकडे तेवढं त्या वाकड्या दृष्टीने बघण्याचं ट्रम्पचं धोरण दिसत नाहीये.
कसं ते मी सांगतो का, मी काय ट्रम्पची बाजू वगैरे घेत नाही आणि मला जागतिक अर्थकारणातलं फारसं कळतं असं नाही, जे सर्वसामान्य लोकांना कळतं तेवढंच मला कळतंय. चीनला दाबायचं म्हणून रेसिप्रोकल टेरिफचं अस्त्र जे आहे ते अमेरिकेने बाहेर काढले, नाव देशभक्ती. युक्रेनवरही जबरदस्त टेरिफ लावलंय. झेलेन्स्कीवरचा राग आपण समजू शकतो, पण रशियाला तरी कुठे टेरिफमध्ये सूट दिली आहे, तर हे आपल्या नजरेला पडायला यावं. आज अमेरिका या टेरिफच्या आडून जागतिक मनमानी करते सगळ्यांना दिसतंय, पण अमेरिका हा देश सगळ्यात मोठा बायर आहे. तुमच्या आमच्या देशात पिकणाऱ्या बनणाऱ्या सगळ्याच महत्त्वाच्या उत्पादनांचा मोठा खरेदीदार, मोठी बाजारपेठ हा अमेरिका आहे. या बाजारपेठेत जर आपला माल विकायचा आहे तर अमेरिकन सत्ताधाऱ्यांनी लावलेला कर, तो रेसिप्रोकल टेरिफ आपल्याला सहन करावाच लागणार आहे. पण भारत सरकार यातूनही मार्ग काढते. कालच्या संदर्भात एक महत्त्वाची बैठक दिल्लीत झाली. पंतप्रधानांनी आपदा में भी उपलब्धी ढूंढो हा संदेश आधीच दिलेला आहे आपल्या टीमला. त्यानुसार टीम मोदी संकटातही संधी शोधण्याच्या कामाला लागलेली आहे. आता मी काय या अर्थकारणातलं तज्ज्ञ नाही, मगाशी बोललो, पण काही गोष्टी वाचून काही ऐकून एवढं तर कळतंय की भारताला या टेरिफच्या विरोधात जास्त आकांड तांडव करण्याची खरोखरच आवश्यकता नाहीये सध्या तरी. पण ज्यांचं जळतंय ते वळवळ करतायत, बोलतायत. अर्ध जग या ट्रम्पच्या चालीवर नाराज आहे, भडकलंय, जगभरातून विरोधही केला जातोय, यापुढेही केला जाईल. पण sanjay raut हे नावाप्रमाणे विश्वप्रवक्तेगिरी करू लागलेत की काय अशी शंका यायला लागेल असं वातावरण दिसतंय. कारण ते तर एवढे भडकलेले दिसले की जणू काही त्यांच्या घरातूनच, म्हणजे त्यांच्या घरातल्या तिजोरीतून हे जे काही सारे जगभरातले देश आहेत ते आपलं होणारं नुकसान भरून काढणार आहेत, म्हणजे राऊतांकडून घेऊन चालले. आणि त्यामुळे काय होतंय की स्वतःला विष्णूचा अवतार समजणाऱ्या मोदींनी त्यांचं सुदर्शन चक्र ट्रम्पवर सोडून त्याचा शिरच्छेद करायला हवा असा उरफाटा सल्ला विश्वप्रवक्ते sanjay raut आज सकाळच्या भोंग्यातून वाजवताना दिसले आपल्याला. मूलतः यांचा अभ्यास किती, त्यातल्या त्यात ते अशा पक्षाचे प्रवक्ते, खासदार आणि नेते आहेत की ज्या पक्षाचे जे प्रमुख आहेत तेच म्हणतात मला अर्थसंकल्पातलं काहीच कळत नाही.
पहले तो मैं ये बजट वगैरह कुछ जानता नहीं था, मेरा सब्जेक्ट ही नहीं है. कुछ साल पहले कोशिश की समझने की, लेकिन जब तक वो समझ में आती थी बात तब तक आपका नेक्स्ट बजट आ जाता था.
ऐकलं ना? अहो, यांना ज्यातलं काहीच कळत नाही त्या गोष्टीवरच्या प्रतिक्रिया देताना, म्हणजे ह्या प्रतिक्रिया पण ते ठोकून देतात काही, आणि वर नीलाजरी कबुली देतात, नीलाजरी की
तो फिर मैंने क्या किया, क्योंकि एक पार्टी का चीफ हूं, जैसे बजट आ जाता है रिएक्शन तो देनी पड़ती है. तो मैंने शुरुआत की, एक दिन पहले ही रिएक्शन दे दूं. क्या है रिएक्शन, क्या है? निर्मला जी ने बजट पेश किया, आपकी रिएक्शन क्या है? कुछ नहीं, गरीबों को गरीब, अमीरों को अमीर करने वाला बजट.
याला काय म्हणायचं? मला नाही आबरू,
मला नाही आबरू, मी कशाला घाबरू अशी झालेली आहे. मला आबरूच नाही, मी कशाला घाबरू तुम्हाला? कोण तुम्ही? अरे मी असाच आहे.
धन्यवाद, नमस्कार.